हजारो महिलांनी आमदार प्रताप अडसड यांना राख्या बांधून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची ग्वाही दिली आहे. एका बहिणीने तर चक्क आपली साडी फाडून राखी बांधली. कारण पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने गणेश इन येथे आयोजित रक्षाबंधन कार्यक्रमाला महिला भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. यावेळी हजारो महिलांनी आमदार प्रताप अडसड यांना मोठ्या प्रेमाने राख्या बांधल्या. आमदार अडसड यांचे दोन्ही हात राख्यांनी भरून गेले होते, जे त्यांच्यावरील भगिनींचे प्रेम आणि विश्वास दर्शवितात. हा सोहळा विशेष गाजला तो एका भावनिक क्षणाने. एका भगिनीने तर चक्क साडी फाडून आमदार प्रताप अडसड यांना राखी बांधली. तिचा पती अपंग असून ती मजुरी करते. लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या मदतीमुळे तिच्या कुटुंबाला मोठा हातभार लागतोय आणि तिच्या मुलीच्या शिक्षणात मदत होत आहे. याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना ती बहीण भावूक झाली आणि तिने आमदारांचे आभार मानले. मुस्लिम महिलांनी देखील यावेळी आमदार अडसड यांना राखी बांधून सामाजिक सलोख्याचे दर्शन घडविले. यावेळी बोलताना आमदार प्रताप अडसड म्हणाले की महिला भगिनींनी दिलेले आशीर्वाद व प्रेम हा माझ्या जीवनातील मोठा आनंदाचा क्षण आहे. हा रेशमी ऋणानुबंध आयुष्यभर अतूट राहील आणि हा भाऊ तुमच्या प्रत्येक सुखदुःखात खंबीरपणे पाठीशी उभा राहील. त्यांनी स्वदेशी वस्तू वापरण्याचे आवाहन देखील केले.
या मतदारसंघातील माझ्या माता भगिनी दरवर्षीच मला आशीर्वाद देण्याकरता रक्षाबंधनाच्या निमित्तानं आपण तो कार्यक्रम घेत असतो. यावेळी थोडं तब्येतीच्या कारणामुळं पोळ्याच्या आधी हा कार्यक्रम होऊ शकला नाही, तरी आमच्या सगळ्या माता भगिनींचे विचारणा होत होती, त्यामुळं हा कार्यक्रम पोळ्यानंतर सुद्धा घेतला. आणि मला अत्यंत आनंद आहे की माझ्या सगळ्या माता भगिनी मोठ्या संख्येनं इथं मला आशीर्वाद देण्याकरता, राखी बांधण्याकरता आल्या. त्यांच्या सगळ्या या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळंच हे जे काही मी काम करू शकतो, सामाजिक काम असेल किंवा इतरही कामं सगळे त्यांच्यासाठी, समाजासाठी जे करू शकतो ते या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे होऊ शकते. मी सगळ्या माझ्या माझ्या भगिनींचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि त्यांनाही विनंती करतो की त्यांचे आशीर्वाद आणि प्रेम असेच माझ्या पाठीशी सातत्यानं कायम ठेवा. आणि यामध्ये महिला आघाडी विशेष करून पुढाकार घेऊन काम करत असते, त्यांना सहकार्य करण्याकरता बाकीचे पदाधिकारी काम करतात. महिला आघाडीचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
गेल्या नऊ वर्षांपासून हा रक्षाबंधन सोहळा सातत्याने सुरू आहे, असे मत प्रास्ताविकातून डॉक्टर अर्चना रोठे यांनी व्यक्त केलेत.
आम्हाला दरवर्षीच आम्ही दादाला राखी बांधायला येतो. आम्हाला आता रक्षाबंधनमध्ये एकच भेट पाहिजे की दादा आमच्या मागे पाठी सदैव पाठी असावा. आमचा पाठीराखा दादाच आहे. आम्ही सदैव दादाच्या पाठीशी आहे, दादा आमच्या पाठीशी आहे, एवढाच आशीर्वाद पाहिजे आम्हाला.
या कार्यक्रमाकरिता भारतीय जनता युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभलेत.
आमच्या प्रतापदादाचा नेहमी करता दरवर्षी कार्यक्रम असते राखीचा, किती चांगला होते हे सगळ्यांना कळलं पाहिजे, समजलं पाहिजे. आम्ही दरवर्षी कार्यक्रमाला येतो दादाच्या. मी काही राखी नाही बांधत, मी दादाला आशीर्वादच देते फक्त. दादा मला राखी नाही बांधू देत. छान वाटते कार्यक्रम, मला असं मला वाटते. दरवर्षी घेतो मी.
माझा नातू आहे प्रताप दादा, मला कधी राखी नाही बांधू देत. माझा मला आशीर्वाद दे म्हणते. माझा पहिल्यापासून संबंध आहे. भाऊ माझा भाचा आहे, मामीशिवाय बोलत नाही मला. दादा अक्का आजीशिवाय बोलत नाही मला.
रक्षाबंधनाच्या या पवित्र धाग्याने राजकीय बांधिलकी पलीकडे जाऊन एक भावनिक नाते जोडले आहे. लाडकी बहीण योजनेच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या या बहिणीने बांधलेली साडीची राखी हा केवळ एक धागा नसून तो जनतेच्या विश्वासाचा आणि ऋणांचा धागा आहे. रक्षाबंधनाचा हा सामाजिक सोहळा केवळ एक समारंभ नसून तो लोकांप्रती असलेली बांधिलकी दर्शवितो.